नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी farmer development officer Meghnath Deshmukh. आज आपण अल्विरॉन ऑर्गॅनिक कंपनीचे आमचे माढ्याचे farmer development officer Sachin Shinde साहेब यांच्या माध्यमातून हा केळीचा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. या केळीच्या प्लॉटसाठी जे अल्विरॉन अल्विरॉनची जे जर्मन टेक्नॉलॉजीचे काय प्रोडक्ट दिलेले आहेत, इकिपॉन, सॉइलमेट, सुप्रेमो कॅल्शियम, हे प्रोडक्ट वापरल्यानंतर या शेतकरी दादांना ह्या केळीच्या प्लॉटमध्ये काय बदल वाटला आपण जाणून घ्या. तुमचं नाव, गाव आणि पत्ता सांगा पहिला.
अमोल बंट अवताडे, राहणार बारलोणी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ही टेक्नॉलॉजी देण्याच्या अगोदर तुमच्या केळीची कंडिशन काय होती आणि केळी किती महिन्याची होती द्यायच्या अगोदर?
त्याच्या आधी एक महिन्याची होती, आता तीन महिन्याची झाड आहे ती.
तीन महिन्याची झाड आहे ते, पण काय कंडिशन होती द्यायच्या अगोदर, केवढी होती झाडं?
हां, झाडं बारीक होती, काय वाढ चालू नव्हती, मुळी थांबली होती.
साधारण एक फूट एक फुटाची.
नाही, एक फुटाची होती साधारण.
हां, एक फुटाची होती, एक फुटाची होती.
ही जी जे किपॉन दिल्यानंतर तुम्हाला तुमच्या पिकामध्ये काय बदल जाणून आला?
झाडाची ग्रोथ झाली चांगली, मुळी चालायला लागली. आधी मुळी काळी पडली होती.
बर,
आली आम्ही ड्रीपमधून किपॉन दिलं, एक ते दोन लिटर सोल दिलं.
हां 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 आणि फवारणी
सुप्रीमो कॅल्शियमचा स्प्रे झाला.
पण ते किपॉन दिल्यामुळे तुम्हाला जमिनीमध्ये काय बदल वाटला?
सुप्रीमुळे सोलचा स्प्रे झाला, जमीन भुसभुशीत झाली.
तर आपण बघूया की जरा थोडंसं करून. हे बघू शकता तुम्ही मुळी वगैरे अशा पद्धतीने, आणि झाडाचा बुंदा पण बघू शकता तुम्ही.
मुळी बघ, पांढरी मुळी, मुळी मुळी.
साधारण ही टेक्नॉलॉजी दिल्यापासून आज तीन महिन्याची केळी आहे, जवळजवळ पासष्ट दिवस झाले.
हा,
पासष्ट दिवसामध्ये तुम्हाला जवळजवळ साधारण तुम्ही बघू शकता पाच साडेपाच फुटापर्यंत हाईट झालेली आहे केळीची. तर इथं काही शेतकरी बांधव पण बाहेर आलेले आहेत, तर तुम्ही तुमचा फीडबॅक सांगा.
रामभाऊ सांग,
या या
ये, ये.
या या साहेब, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही हा प्लॉट बघितलेला होता अगोदर, या प्लॉटची कंडिशन काय होते?
दुकानदार आहे की रामभाऊ? या रामभाऊ.
माझं नाव रामचंद्र पांडुरंग बागल, राहणार बारनोली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हां, बर, ओके,
मी हा पहिल्यांदा प्लॉट बघितला होता, त्यावेळेस हा प्लॉटची वाढ काहीच नव्हती.
हां हां,
एकदम शांत, म्हणजे असा प्लॉट एकदम थांबलेला होता.
ओके,
मुळांची वाढ नव्हती, काय नव्हती. ज्यावेळेस ऑल ऑर्गॅनिकचे प्रोडक्ट यांनी वापरले तेव्हापासून प्लॉटची ग्रोथ एकदम चांगली झाली व जमीन भुसभुशीत झाली, मुळा चांगल्या वाढायला लागल्या, पांढरी मुळी चांगली वाढल्यामुळं <clears throat> झाडांची ग्रोथ ही चांगली चालू झाली.
हां हां. आता तुम्ही तुमच्या हे किती एकराचा प्लॉट आहे केळीचा? ह्या टोटल एकरासाठी सगळ्यासाठी वापरले आहे का?
सगळ्यासाठी वापर दोन एकरा.
किती एकराचा प्लॉट आहे टोटल? दोन एकराच्या प्लॉटसाठी ही टेक्नॉलॉजी वापरलेली आहे.
दोन.
तर हे साहेबां साहेबांनी ह्यांचा अनुभव शेअर केला. तुमचं कृषी दुकान पण आहे, जर कुणाला अल्विरॉन ऑर्गॅनिक ही जर्मन टेक्नॉलॉजीचे प्रोडक्ट पाहिजे असेल तर डायरेक्ट ह्यांच्याशी संपर्क साधा. तुमचं नाव सांगा साहेब.
माझं नाव रामचंद्र पांडुरंग बागल,
ओके.
राहणार बारनोली,
कृषी केंद्राचा.
बारनोली कृषी केंद्र बारनोली.
पांडुरंग कृषी केंद्र बारलोणी या अ, या शा- ह्यांच्या दुकानाशी तुम्ही डायरेक्ट शेतकरी बांधवांनी संपर्क साधू शकता. ओके, तुम्ही जो तुमचा अनमोल वेळ दिला.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव बावन्न एकोणसत्तर चव्वेचाळीस त्र्याहत्तर.
ओके, तुम्ही जो तुमचा फीडबॅक दिला, अनमोल वेळ दिला आमच्या शेतकरी बांधवासाठी, त्यासाठी आम्ही तुमच्या मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.